नमस्कार, ज्योतिज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांदा आणि फुटाण्याच्या डाळीची कोशिंबीर. त्यासाठी लागणारं साहित्य आधी आपण पाहून घेऊयात. त्यासाठी लागणारे आपल्याला एक वाटी पातळ कांद्याचे काप, फुटाण्याच्या डाळीची भरड, तेल, बारीक चिरलेली हिरवी मिरची, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे आणि मोहरी. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला फोडणी घ्यायची आहे. आता यात घालून घ्यायचं आपल्याला एक मोठा चमचा तेल. आता तेल जरा गरम होऊ द्यायचं. आता आपलं तेल गरम झालंय. आता यात घालून घ्यायचं आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही फोडणी गार करून घ्यायची. आता आपली फोडणी थंड होते तोपर्यंत आपण पुढची कृती करायला घेऊयात. आता यात घालून घ्यायचं आपल्याला हा पातळ चिरलेला कांदा, डाळीची भरड, ही मी 3 चमचे घालणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं हे सगळं मिक्स करून झालंय. आता यात आपण ही फोडणी ओतून घ्यायची आणि पुन्हा एकदा हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. अशा प्रकारे तयार आहे आपली कांदा आणि फुटाण्याच्या डाळीची कोशिंबीर. तुम्हाला जर आजची आमची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.